नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या भाग 1 भागामध्ये आपण पाहणार आहोत की आबा जेव्हा सरोज आणि अद्वैतला म्हणत असतात की तुम्हाला कलाला सन्मानाने या घरामध्ये घेऊन यावे लागेल आणि तेवढ्यात कला ही आपली बॅग घेऊन आलेली असते. कलाला पाहून सर्वांना तर धक्काच बसतो, तर रोहिणी मात्र खुश होऊन मनामध्ये म्हणत असते, सरोज वहिनीला वाटले असेल की कला पुन्हा या घरामध्ये येणार नाही, सुंटे वाचून खोकला गेला, पण सरोज वहिनी तू इतकीसुद्धा नशिबान नाही. त्यानंतर आबा तर खुशच झालेले असतात. तर कला ही अद्वैतला म्हणते, अद्वैत हे लग्न आपण दोघांनी आपल्या मनाप्रमाणे म्हणजे मर्जीने केले. मला होकार देण्याअगोदर तू होकार दिला होता, हे तू विसरलात का? त्यामुळे या लग्नाचे काय करायचे हे तू एकटा नाही ठरवू शकत. तुला जो काही राग आहे, माझ्यावर जो संशय आहे तो तू माझ्यावरच काढ. विनाकारण तू माझ्या घरच्यांना त्रास देऊ नकोस. तू जे मला चॅलेंज दिले आहे ते मी स्वीकारले. पुढच्या 8 दिवसात मी निर्दोष आहे हे तुला मी सिद्ध करून दाखवेल आणि ते सुद्धा या घरामध्ये राहूनच. तर कलाही आजोबांना म्हणत असते की आजोबा, काल माझ्या घरी जे काही घडले त्याबद्दल तुम्ही मला माफ कराल. मला खरंच माहिती नव्हते की नयनाताई परत घरी आली म्हणून. तेव्हा आबासुद्धा खुश होऊन म्हणतात की सुनबाई, तू माहेरची किंवा सासरची आबरूही खाली पडून देणार नाही, यावर तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. पण पोरी, सरोज आणि अद्वैतला तुझ्याबद्दल जे वाटते ते सुद्धा चुकीचे नाहीच ना. पुलाखालून इतकं पाणी गेलं त्यामुळे संशय तर येणारच ना. त्यामुळे या दोघांचा संशय दूर करून आणि या सर्वांमध्ये तुझा काहीच दोष नाही हे तुला सिद्ध करावे लागेल. काळजी करू नको पोरी, या परीक्षेमध्ये तू नक्की पैकीच्या पैकी मार्क मिळून पास होणार. ते ऐकून कला तर अगदी खुश होते. कला म्हणते की नाही आजोबा, मी तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही. तर आबा म्हणतात की आता खोलीमध्ये जा, हातपाय धुवून सामान व्यवस्थित ठेवून दे. आबा म्हणतात की आज होळी आहे, त्यामुळे तू होळीसाठी तयार हो. लग्नानंतरचा तुमचा हा पहिला सण. आपल्या चांदेकरांकडे होळी आणि धुराड्याचा खूप मोठा असा सण हा मस्त अशा उत्सवात साजरा केला जातो. त्यामुळे तू आणि रजनी तयारीला लागा. त्यावर रजनी ही तोरण तयार करत असते आणि तेवढ्यात तेथे कला येते. कला म्हणते की रजनी मॅडम, मी तुम्हाला काही मदत करू का? रजनी खुश होऊन म्हणते की हो, हे तोरण घे आणि बाहेर अंगणामध्ये जाऊन नीट व्यवस्थित सजवून ठेव आणि बाहेर दारामध्ये रांगोळीसुद्धा काढ, कारण देवी उत्सवाच्या वेळीस तू खूप छान रांगोळी काढली होती, तुला खूप छान रांगोळी काढता येते. तेव्हा कला मस्त अशी दारामध्ये रांगोळी काढते आणि रांगोळी काढत असताना तिच्या डोक्यामध्ये विचार येतो की नयनाताई नक्की असे का वागत असेल, तिच्या डोक्यामध्ये नेमकं काय आहे? मी ज्या नयनाताईला ओळखते ती अशी नव्हती आणि ज्या दिवशी ती लग्नातून पळून गेली त्या दिवसापासून ती अशी का वागत असेल? ती कुणाबरोबर होती हे तर कुणालाच माहिती नाही. ती नक्की दुसऱ्याच्या सांगण्यावरून हे असे वागते आणि ती व्यक्ती नक्की कोण असेल असाच विचार करत असताना आबा आणि श्रीकाका हे बोलत बाहेर येतात. तर समोर कलाची रांगोळी बघतात. आबा खुश होऊन म्हणतात की सुनबाई खरंच किती छान रांगोळी काढली. अद्वैतची आजीसुद्धा अशी सेम टू सेम रांगोळी काढत होती. ही रांगोळीकडे बघून घरामध्ये सण आहे असे वाटायला लागले. तर कला अगदी खुश होते. त्यानंतर इकडे नयना तर खुश होऊन ही आज होळी आहे असे म्हणून उड्या मारत ती संगीताला म्हणते की आई आज अशी मस्त तू पुरणपोळी बनव. तेव्हा काजल म्हणते की हो ना आई, तुला फक्त पुरणपोळीच खायची का? लाडू, जिलेबी, बर्फी वगैरे काही नको का? आणि संगीताला म्हणते की आई पुरणपोळी बरोबर तू लाडू, जिलेबी, शंकरपाळी, करंजा वगैरे सर्व काही बनव, कारण आपल्या घरामध्ये सध्या उत्सवच चालू आहे. तेव्हा नयना म्हणते की असे बोलण्याची काही गरज नाही. आयुष्यामध्ये तुम्हाला तेथेच रेंगाळत राहायचे की पुढे जायचे? काल घडली ना ती गोष्ट, आणि यालाच म्हणतात की मिडल क्लास मेंटॅलिटी. तेव्हा संगीता म्हणते की गप्प बस, जरा भानावर ये. नुसतं झोपायचे, नटायचे, खेळायचे याशिवाय दुनियामध्ये काय होते काय नाही याचा जरा विचार करत जा. तेथे माझी कला तर लगेच नैना म्हणते की कला काय कला, गेली ना ती तिच्या घरी आत्ता, मग तो विषय संपून टाका. आणि तेवढ्यात नैनाच्या मोबाईलवर कलाचा फोन येतो. तर नैना कलाचा फोन बघून विचार करते की ही मला फोन का करत असेल, आणि फोन घेण्यासाठी बाजूला जाऊन कलाला विचारते की का मला फोन केलास तू? तेव्हा कला म्हणते की आज मला तुला भेटायचे, आपण भेटूयात का? तेव्हा नैनाच्या डोक्यात विचार येतो की म्हणजे हिला भेटण्यासाठी तिकडे जावे लागेल आणि राहुलला सुद्धा भेटता येईल. नैना लगेच म्हणते की ठीक आहे, मी थोड्या वेळाने तुझ्या घरीच येते. तर कला म्हणते की इकडे नको, आपण बाहेर कुठेतरी भेटूयात. तेव्हा नैना म्हणते की आपण भेटणारच आहोत, मग चांदेकर मेन्शनमध्येच भेटणार, नाहीतर तुला भेटण्यासाठी मला कुठे दुसरीकडे इंटरेस्ट नाही. कला म्हणते की अगं नैनाताई असे का करतेस, मला थोडा वेळच भेटायचे आणि अगदी महत्त्वाचे बोलायचे. तर नैना म्हणते की नाही, मी जर भेटेल तर चांदेकरांच्या घरीच, नाहीतर आपण नंतर कधीतरी भेटूयात. तर कला म्हणते की ताई असे का करतेस ग, आपण 15 मिनिटाच्या जास्त नाही भेटणार आणि तू प्लीज मला भेटण्यासाठी ये. तर नैना तयार होते. मी तुला लोकेशन पाठवते, ते लोकेशन बघून तू तिकडे ये आणि फक्त 15 मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. तर कला तयार होते. कला thank you बोलून फोन ठेवते आणि नैना लगेच तयार होऊन बाहेर येते आणि संगीता, दिनकर, काजल बसलेलेच असतात. तर नैना म्हणते की मी जरा बाहेर जाऊन येते. तर संगीता म्हणते की तू कुठे जर बाहेर गेली तर तुझं मी तंगडं तोडून ठेवेल, त्यामुळे तू जाऊ नकोस. तर नैना म्हणते की मला माहितीच होते, परंतु मी तुझ्या लाडक्या कलालाच भेटण्यासाठी जाते. आणि मग अशी तिचाच फोन आला होता आणि संगीताला म्हणते की आता बोल ना आणि आता जाऊ ना, असे बोलून नैना निघून जाते. तर संगीता काजलला विचारते की कलाने हिला कशासाठी फोन केला असेल? काजल म्हणते की आई तू टेन्शन घेऊ नकोस, कारण तायडीने बोलावले असेल म्हणजे ते काही व्यवस्थितच असेल. त्यानंतर इकडे रोहिणी ही समोर जे पुस्तक असते त्यावर सरोजची जी मैत्रीण असते बिझनेस वुमन तिचा फोटो असतो आणि त्याबद्दल तिची माहिती असते. तर रोहिणी लगेच तो फोटो बघते आणि त्याकडे बघत विचार करत असते की हिची तर एकुलती एक मुलगी आहे राधा आणि राहुलचे जर लग्न झाले तर चांदेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा असणारा राहुल देसाईंच्या प्रॉपर्टीच्या एकुलता एक मालक होईल आणि असे जर झाले तर चांदेकरांच्या दोन्ही मुलापेक्षा माझा राहुल सर्वात जास्त पॉवरफुल होईल. त्यामुळे काही झाले तरी आता हा विषय सरोज वहिनीजवळ मला काढावाच लागेल याचा ती विचार करू लागते. त्यानंतर इकडे कला ही अद्वैतच्या रूममध्ये दरवाजात येते आणि दरवाजा वाजवते. तर अद्वैत बघून न बघितल्यासारखे करतो. तर कला पुन्हा दरवाजा वाजवते तर अद्वैत काही लक्ष देत नाही. तेव्हा कला ही घाईने आतमध्ये येते आणि अद्वैत असे म्हणते. तर अद्वैत रागाने म्हणतो की मी तुला आतमध्ये बोलावण्याची परवानगी दिली का? तर कला म्हणते की आओ अद्वैत साहेब, मी तुम्हाला आतमध्ये येण्यासाठी दोनदा विचारले परंतु तुम्ही त्याकडे लक्ष दिले नाही, तरीसुद्धा तुम्ही मला इग्नोर केले, म्हणून आत येण्यावाचून दुसरा पर्यायच नव्हता अद्वैत साहेब. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की तुला कळले ना मी तुला इग्नोर केले म्हणजे याचाच अर्थ मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. कला म्हणते की अहो अद्वैत साहेब, तुम्हाला जरी माझ्याशी बोलायचे नसेल परंतु मी तुम्ही न बोलावले तरी आतमध्ये आले म्हणजे मला महत्त्वाचे काहीतरी बोलायचे असेल आणि मला तुझ्याशी वाद घालायचं नाही. मी फक्त तुला इतकेच सांगण्यासाठी आले की मी नयनाताईला भेटायला चालले. तेव्हा अद्वैत लगेच उठतो आणि रागाने विचारतो की कशासाठी? तर कला म्हणते की कशासाठी म्हणजे तुझे मला चॅलेंज दिले ना पूर्ण करण्यासाठी, त्यासाठी मला नयनाताईची जास्त मदत घ्यावी लागणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की त्याची गरज नाही. तर कला म्हणते की परमिशन नाही घेत, कानावर घालते, मी नयनाताईला भेटायला चालले, नाहीतर तू परत म्हणशील की पळून गेली की काय. आणि राहुल हे दरवाजात सर्व काही ऐकतो. तर कला बाहेर निघून जाते आणि राहुल विचार करतो की तिकडे ती नैना आणि इकडे ही कला, दोघी बहिणी डेंजर आहे आणि ह्या नैनाला भेटायला कलाला जाण्याची काय गरज, आणि त्या मूर्ख नैनाने कलाला जर काही सांगितले तर नाही, असे व्हायला नको. या दोघी नेमकं कशासाठी भेटतात हे तर मला शोधायलाच हवे. तर राहुल लगेच कलाचा पाठलाग करत त्या कॉफी शॉपमध्ये येतो. तर नैना ही कलाला भेटण्यासाठी येते आणि बोल काय काम होते. तर कला म्हणते की अगं बस तरी, आणि राहुल हा समोरच बसलेला असतो. तेव्हा कला नैनाला विचारत असते की लग्नाच्या दिवशी असे नेमकं काय घडले होते, तू भरमंडपातून का पळून गेलीस? ताई तुला ते लग्न करायचे नव्हते, मग तू मला काहीतरी सांगायला हवे होते. तेव्हा नैना रागाने म्हणते की तुला सांगून काय होणार होते. तर कला म्हणते की अगं मग घरी कुणाला तरी सांगायला हवे होते. तेव्हा नैना रागाने म्हणते की मी मम्माला 100दा सांगण्याचा प्रयत्न केला परंतु ती काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती, मग मी काय करणार? कला विचारते की अगं ताई तू त्या दिवशी कुठे होतीस, कुणाबरोबर होती?
तुझी आम्हाला काळजी वाटते म्हणून तुला हे सर्व विचारते. आणि ताई, तू पळून गेल्यानंतर आईबाबांची काय अवस्था झाली असेल. आईने तुझी चिठ्ठी वाचल्यानंतर आपल्याला संपवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. तुझ्यासाठी आत्तापर्यंत वाटेल ते करत होती, परंतु तू पळून गेल्यानंतर चांदेकर आईला वाटेल ते बोलले. आईकडे त्यांना देण्यासाठी काही उत्तर नव्हते. तर नैना म्हणते की तुम्हाला येथे लेक्चर देण्यासाठी बोलवले का? मीच मूर्ख आहे, येथे यायला नको होते. म्हणून नैना जायला निघते. तर कला म्हणते की नैना प्लीज थांब. नैनाताई, तुझी काळजी वाटते म्हणून मी हे सर्व बोलते. मला माहिती आहे की तू अशी नाही आणि त्या दिवशी तुला पळून जाण्यासाठी नक्की कोणीतरी भरीस घातले होते आणि तू जर खरे सांगितले तर तुला मदत करण्यासाठी माझी काहीतरी मदत होईल. तेव्हा नैना घाबरते आणि ही असे का विचारत असेल, हिला काही खरे कळले तर नसेल ना, असा विचार करू लागते. राहुल समोर सर्व ऐकतो आणि घाबरतो आणि म्हणतो की ह्या नैनाने भावनेच्या भरामध्ये ह्या कलाला जर काही सांगितले तर अवघडच होईल आणि लगेच तो पुढे येतो आणि कलाला म्हणतो की कलावहिनी, तू येथे काय करतेस? तेव्हा कला म्हणते की मी नयनाताईला भेटायला आले होते आणि अद्वैतला सुद्धा माहिती आहे की मी इकडे नयनाताईला भेटायला आले. तर राहुल आणि नैना एकमेकांकडे बघून हसतात. तेव्हा राहुल म्हणतो की मी एका मीटिंगसाठी येथे एका व्यक्तीला भेटायला आलो होतो आणि चल आता मी घरी जातोय, तुला जर घरी यायचे असेल तर चल मी येतो. कला म्हणते की नाही नको, मी नैनाताई सोबतच निघेल असे जेव्हा म्हणते तर लगेच राहुल म्हणतो की ठीक आहे आणि परत तो आपल्या खुर्चीवर जाऊन बसतो. तर कला त्याच्याकडे बघत विचार करते की याची तर मीटिंग झाली होती आणि हा तर घरी निघला होता, मग हा परत का थांबला असेल? मग अद्वैतने तर याला पाठवले नसेल ना माझ्यावर वॉच ठेवण्यासाठी? तेव्हा कला लगेच नैनाला म्हणते की ताई चल आता आपण निघूयात आणि त्या दोघी जायला निघतात. तर राहुल लगेच नैनाला करतो की थांब, मला तुला भेटायचे, तू घरी जाऊ नकोस. तर नैना तो मेसेज वाचते आणि कलाजवळ येते. तर कला ही रिक्षात बसत असताना नैनाला म्हणते की चल ताई, मी तुला अगोदर घरी सोडते आणि त्यानंतर मी घरी जाते. तर नैना म्हणते की नाही नको, तू जा. तेव्हा कला म्हणते की अगं ताई काय इतकी चिडतेस, मी तुला सोडते ना घरी. तेव्हा नैना पुन्हा रागाने म्हणते की तुला कळत का नाही गं, मी नको म्हटले, परत परत तू तेच तेच का बोलतेस, मी जाईन माझी, तू जा. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे आणि रिक्षामध्ये बसून ती निघून जाते. तर नैना पुन्हा राहुलला भेटण्यासाठी त्या कॉफी शॉपमध्ये येते. तेव्हा राहुल विचारतो की नैना तू येथे का आलीस आणि तू तिला काय सांगितले? तेव्हा नैना म्हणते अच्छा, म्हणजे तू येथे माहिती काढण्यासाठी आला होतात, मला तर वाटले होते मला भेटायला आला होता. आणि पॅनिक होऊ नको, मी तिला काही सांगितले नाही. तू जर असाच माझ्याशी वागत राहिला तर मला तिला नक्की हे सर्व खरे सांगावे लागेल. राहुल म्हणतो की तुम्हाला धमकी देते का?
तेव्हा नैना म्हणते की तुला धमकी दिल्याशिवाय तू तर माझं काही ऐकायला तयारच नसतो, हे तर मला कळूनच चुकले आणि तू मला खेळवण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस, कारण तुझे कॉल रेकॉर्ड्स सर्व काही मेसेज वगैरे मी जपून ठेवलेत आणि तू जर मला असाच वागवत राहिला तर ते फॉरवर्ड करण्यासाठी मला थोडंसं सुद्धा वेळ लागणार नाही. तेव्हा कला इकडून रिक्षात जात असते तर काजल तिला फोन करून विचारते की तुला दीदी भेटली का आणि काही बोलली वगैरे का? तेव्हा कला म्हणते की ती बोलली वगैरे नाही, तिला भेटूनच मी आता घरी चालले आणि नैनाताईने मला काहीच सांगितलेले नाही. काजल म्हणते की नैनाताई मुद्दाम हे सर्व करत असेल तर कला म्हणते की नाही, मला असे वाटते की ती हे कुणाच्या तरी सांगण्यावरून करतेस, ती हे स्वतःच्या डोक्याने वागत नाही, तिला नक्की हे कोणीतरी वागवण्यासाठी भाग पाडते. काजल विचारते की तुला असे का वाटत असेल तर कला म्हणू लागते की हे बघ, चांदेकरांच्या घरी लग्न करणे हे नैनाताईचे स्वप्न होते, ती शेवटच्या दिवसापर्यंत त्या घरामध्ये लग्न करायला म्हणजे जायला उत्सुक होती आणि नक्कीच कोणीतरी तिचे बेदम कान भरले असतील म्हणून ती आहे त्या कपड्यावरच लग्न मंडपातून पळून गेली. तेव्हा काजलला तो सर्व प्रकार आठवतो आणि ती लगेच कलाला म्हणते की हो करेक्ट, ज्या दिवशी तिला मी पाहिले होते तर ती एकटी नव्हती, कुठल्या तरी मुलाबरोबर ती गाडीतून जात होती. तेव्हा कला विचारते की तो मुलगा कोण होता, तुला काही आठवते का? काजल म्हणते की तो मुलगा त्याच्याजवळ गाडी होती आणि कोणी मोठाच वाटत होता, परंतु माझी अवस्था अशी होती की मी त्याला ओळखू शकले नाही. तेव्हा कला म्हणते की तो मुलगा कोण असेल, त्याला आपल्याला शोधायलाच हवे आणि नैनाताईसोबत तो आत्ता मुलगा का नसेल? मी आता घरी पोहोचते, तू मला त्या मुलाबद्दल काही जरी आठवले तर मला लगेच सांग, मी तुला नंतर कॉल करते. म्हणून कला फोन ठेवते. त्यानंतर होळीची पूजा असते, मस्त अशी पूजा मांडलेली असते आणि सर्वजण खूप छान तयार होऊन आलेले असतात. तर अद्वैत आणि कलासुद्धा मस्त तयार झालेले असतात. तर आबा म्हणतात की लग्नानंतरचा सुनबाई हा तुमचा पहिला सण, म्हणून आजच्या पूजेचा मान तुमच्या दोघांचा. तेव्हा रजनी ही कलाला ते ताट घेऊन पूजा करायला सांगते, तर मनोभावाने कला पूजा करते. तेव्हा रजनी ही कलाला नैवेद्य दाखवण्यासाठी सांगते आणि त्यानंतर श्रीकाका हे अद्वैतला म्हणते की ही मशाल घे आणि आता होळी पेटव. आणि रजनी ही त्या कलशातील पाणी होळीच्या भोवती फिरून होळीला प्रदक्षिणा घालायला सांगते आणि अद्वैतला सुद्धा कलाबरोबर फेऱ्या मारायला सांगते. तर दोघे होळीला फेरे मारत असतात आणि अद्वैत विचारतो की नैनाताई काही म्हटलीस का? तेव्हा कला म्हणत असते की ती काही बोलली नाही, परंतु मला असे वाटते की तिने हे एकटीने नाही केले, तिला हे कोणी करण्यासाठी तरी भाग पाडले. तेव्हा फेरे पूर्ण झाल्यानंतर रजनी म्हणते की हा नारळ तू होळीमध्ये अर्पण कर आणि तुझ्या मनातील जी इच्छा असेल ती त्या होळीला सांगून तू माग. तर कला खुश होते. तर आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या भाग 2 भागामध्ये आपण बघूयात. धन्यवाद.